मित्रांनो, मामा मामीचो पहिलो पाडवो असा आणि मी बघतोय मामा आणि मामी काय देता गिफ्ट बघूया. आणि भांडणं चालू होते त्यांची. चला या पासून मामा मामीची भांडणं चालू होत. काय देतलो मामा गिफ्ट मामी, काय देतलो काय देतलो, भांडणं चालू होत. आणि कालपासून भांडतात, भांड भांड भांडली होत. आता बघूया काय देता तो मामा. आणि हा बघा रांगोळी विंगोळी टाकलेली असा आणि हय पाटा. आता हय मामा बसतलो हा. आता मामाची तयारी झाली हा, मामीची पण झाली हा. सगळे आता पावडर लावतात. हे मामा, आता मामी काय गिफ्ट देतलो?
हा. काय नाही, काय गिफ्ट काय आहे? काल सारखा दरवर्षी दरवर्षी दिवाळी पाडवा येतो.
चष्मा काढ.
बस बस ग, पावडर नको जास्त.
मी तुका काय वाटतला, काय देतलो मामा गिफ्ट?
नको. मामा गिफ्ट देताना वाटतं मात्र बघून.
गिफ्ट बिफ्ट काय नाही, तर झाला देऊन 2-3 वर्ष गिफ्ट देऊन दमले.
का मामी सगळी तयारी करता? रांगोळी विंगोळी केल्या ना आता. हे बघ, हळद कुंकू टाकून घेतलं ना याच्यावर. मामा मामीची तयारी झाली या बघा. मामीची बघा आणि मामाची बघा झाली आणि हे बघा सगळी रांगोळी विंगोळी ठेवल्यानी या. आता मामी आता हळद कुंकू लावता मामा. आणि घेतल्या ना. बघा कसा खाल्यांता.
गिफ्ट.
मामाच्या तोंडावर आठये पडले होत गिफ्ट बोलल्यानंतर मामीन. मामा आता बघा.
ए मामाचं वॉलेट कुठे बाबू?
हा?
मामाचं वॉलेट कुठे?
बघूया जरा. अले थांबा जरा.
थांब थांब, नको करू नको पार्किंग. थांब रे, थांब.
ह्या काय रे मामा, खोटा बोललं म्हणजे आमच्यावर. मामी आता खुश झाली या मस्तपैकी. बघा आता उघडता मामी, बघूया तोंडावर बघा कसा हसता मामी ती. आता बघूया काय आता, माका पण नाही माहिता, कोणाकच नाही माहिता, फक्त मामाकच माहिता.
Thank you.
दाखव.
या बा
एवढंच?
पागल झालीस काय? एवढं याची किंमत माहिती आहे. एवढंच काय?
साडी बिडी काहीतरी घ्यायचं पण नसतं.
साडी जी कर्नाळ्यात 15 साडी येते फक्त मेकिंग चार्ज मध्ये.
आता मामा मामी आता गळ्यात घालता.
ओके.
मामी, गिफ्ट कसा वाटला?
एकदम भारी.
बघा, मामान मोठा गिफ्ट आणलाय ना अजून एक. हा?
एवढं?
एवढं काय?
थांब, बघू काय घ्यायचं.
आता मामी बघता, आता एकदमच खुश झाली आहे मामी.
भारी रे.
हे मामा, मामी खुशच केलं.
भारी रे. Thank you. हे पाप.
अरे अरे ये, आता मला गिफ्ट कुठे आहे?
हे आपल्या तेच गिफ्ट आहे.
चल.
पाडव्याला नवऱ्याला द्यायचं नसतं गिफ्ट, नवऱ्यानं बायकोला द्यायचं असतं.
तुमका व्हिडिओ आवडला असलो तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा. असे तुम्ही व्हिडिओ बघित राहा.